आणि आता बातमी भाजप संदर्भात आहे. भाजपनं विधानसभा निवडणुकीसाठी एक नवी रणनीती ठरवलेली आहे. हिंदुत्वाचं कार्ड खेळत भाजप नव्या जोमानं आता मैदानात उतरतोय. हिंदुत्वाचं नाणं खणखणीत वाजवण्यासाठी नेत्यांनी ही स्ट्रॅटेजी ठरवली आहे आणि कार्यकर्त्यांना सुद्धा आदेश दिलेत. नेमकं काय घडतंय आपण पाहूयात.
आणि हिंदुत्व ही आमची कातडी आहे. तुमच्यासाठी शर्ट असेल, झब्बा लेंगा असेल, आमच्यासाठी ती कातडी आहे.
उद्धव ठाकरेच्या प्रत्येक खासदाराच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचा झेंडा फडकवत होता.
हिरव्यांचा आधार घेऊन त्या ठिकाणी मतं मिळाल्यामुळे आता तुम्ही हिंदुत्व द्वेष्ट झालेला आहात.
आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपची रणनीती काय असेल त्याचं हे ट्रेलर आहे. भाजपचं ठरलंय हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणखी आक्रमक व्हायचं आणि मैदानात उतरायचं. भाजप हिंदुत्व कार्ड आणखी जोमानं खेळण्याच्या तयारीत आहे.
भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यामध्ये फक्त 9 जागांवर समाधान मानावं लागलं. अनेक निसटत्या जागांवर संदर्भात दाखले देताना भाजपकडनं वोट जिहाद होत असल्याचा प्रचार करत आकडेवारी समोर ठेवण्यात आली आहे. ईशान्य मुंबई, दक्षिण मुंबई, धुळ्यासारख्या जागांचा त्यात समावेश होता. या प्रकरणी वोट जिहाद सोबतच लँड जिहाद आणि लव्ह जिहाद सारखे मुद्दे समोर करत भाजपकडनं प्रचार सुरू करण्यात आलाय.
येत्या काळात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजप पुन्हा एकदा आक्रमक होणार आहे. भाजप त्यासाठी संघ आणि हिंदुत्ववादी संघटनांची मदत घेऊन रस्त्यावर उतरणार आहे. हिंदू बहुल परिसरात हिंदुत्वाबद्दल जास्त प्रचार करण्याचे आदेश भाजप कार्यकर्त्यांना देण्यात आलेत. लव जिहाद किंवा लँड जिहाद सोबतच वोट जिहादचे मुद्देही प्रचारात आक्रमकपणे मांडले जाणार आहेत. त्याचबरोबर येत्या काळात मोर्चे, आंदोलनं आणि घराघरात जाऊन हिंदुत्वाबद्दल जनजागृती केली जाणार आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमक होत असतानाच भाजप यशस्वी शिंदेच्या हत्येचा मुद्दाही उचलून धरणार आहे. एकीकडे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर हिंदूंमध्ये जनजागृती करायची आणि दुसरीकडे विरोधकांवर तुष्टीकरणाचे आरोप करायचे, अशी भाजपची दुहेरी रणनीती आहे.
इतकं वर्ष काय करत होतो त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय जनता पार्टी एकत्रितपणे हिंदुत्वाची ध्वजा त्या ठिकाणी खांद्यावर घेऊन काम करत होती. आता आपण त्या ठिकाणी हिंदुत्वाशी बेईमानी केलीत, एकत्र हिंदुत्वाच्या भूमिकेवर निवडून आलो आणि काँग्रेसच्या जाऊन वळचणीला आपण त्या ठिकाणी गेलात, राष्ट्रवादीबरोबर हातमिळवणी केलीत आणि त्याच्यामुळं तुम्ही हिरव्यांचा आधार घेऊन त्या ठिकाणी मतं मिळाल्यामुळे आता तुम्ही हिंदुत्व द्वेष्ट झालेला आहात.
आणि हिंदुत्व ही आमची कातडी आहे. तुमच्यासाठी शर्ट असेल, झब्बा लेंगा असेल, आमच्यासाठी ती कातडी आहे. डोळे उघडा दिसतील.
मुळामध्ये हाच प्रश्न राहुल गांधींना राऊत विचारतील का? विचारा, काय कामं केलीत तुम्ही? मिठी मारलीत राहुल गांधींना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला, अबू आझमीला घरामध्ये बोलून मिठी मारली समाजवादी पक्षाला, तेव्हा प्रश्न नाही विचारला की अबू आझमी तुम्ही मुंबईसाठी काय काम केलं?
जिहादी, अतिरेकी आणि ह्या लोकांच्या अंडरवर्ल्डच्या ज्या ऍक्टिव्हिटीज होत आहेत ते उद्धव ठाकरेच्या आशीर्वादाने चालले आहेत का, हा प्रश्न विचारण्याची वेळ आता आलेली आहे. जिहाद्यांच्या हातात मशाल चिन्ह देऊन, हिंदू द्वेषांच्या हातात मशाल चिन्ह देऊन आपल्या राष्ट्राच्या विरोधात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात असलेल्या लोकांच्या हातात मशाल चिन्ह देऊन आणि एका हातात मशाल आणि दुसऱ्या हातात पाकिस्तानचा झेंडा, अशा लोकांना घेऊन अगर त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढून अगर त्यांना वाटते जिंकलं असेल तर राष्ट्राच्या विरोधात सर्वात मोठी गद्दारी आणि देशद्रोही हे उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. उद्धव ठाकरेच्या प्रत्येक खासदाराच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचा झेंडा फडकवत होता.
लोकसभा निवडणुकीत भाजपला अयोध्येतल्या राम मंदिराचा फायदा म्हणावा तसा झाला नाही. तसंच राज्यात निवडणुकीआधी ठिकठिकाणी हिंदू जनआक्रोश मोर्चे निघाले, त्याचाही फायदा झालेला दिसला नाही. महाविकास आघाडीच्या वोट बँकेचं गणित लक्षात घेता आता विधानसभा निवडणुकीत हिंदू मतांचं ध्रुवीकरण करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. त्यामुळे भाजपचं हे हिंदुत्व कार्ड खणखणीत चालणार की लोकसभेतलाच पॅटर्न पुन्हा दिसणार हे पुढच्या 4 महिन्यातच कळणार आहे. Abhishek Muthal, NDTV Marathi, Mumbai.
धन्यवाद. जय हिंद.